सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि आपण प्रत्येक गुरुवारी स्वामींची मोठ्या आवडीने सकाळ सकाळ किंवा संध्याकाळच्या वेळेला तरी पूजा करत असतो, स्वामींचं सारामृत वाचत असतो. जर का तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी आपलं गुरु बनवलं असेल तर त्या गुरूंची सेवासुद्धा तुम्ही करतच असतील. म्हणजे असं नाही की प्रत्येकाने स्वामींची सेवा करावी. प्रत्येक जणांचे गुरु हे वेगळे असतात. कोणी साईबाबांना मानतं तर कोणी भगवान श्री हरी विष्णूंना मानतं तर कोणी आपल्या महाराजांना म्हणजे स्वामींना मानतं. तर जर का तुमचे कुठलेही गुरु असतील तर गुरुवारी ही गुरूंची सेवा झालीच पाहिजे. आता जर का तुम्ही स्वामींना आपले गुरु मानले असेल, गुरुपद दिलं असेल तर प्रत्येक गुरुवारी स्वामींचा अभिषेक हा झालाच पाहिजे. प्रत्येक गुरुवारी तुम्ही सेवा ही केलीच पाहिजे. आता सेवा तुम्ही कुठलीही करू शकता. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही प्रत्येक गुरुवारी वाचू शकता किंवा गुरुचरित्र वाचू शकता किंवा तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. हा झाला सेवेचा भाग. पण आता तुम्हाला मी जो आज उपाय सांगणार आहे हा प्रत्येक गुरुवारी एकच असा उपाय आहे जो केल्याने तुम्हाला करोडपती झाल्याशिवाय कुणीही वाचवू शकत नाही. कारण बघा, हा असा एक उपाय आहे जो गुरु म्हणजे जे गुरु आपले आहेत ते गुरु आपल्या पाठीशी राहतील. स्वामी म्हणतात ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे हा केल्याच्या नंतर खरंच स्वामी आपल्याला स्वतः आशीर्वाद देतील. हा एक सत्य अनुभव आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला सगळ्या सेवा तर करायच्याच आहेत, पण एक असा उपाय आहे जो उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा? अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत हा कोणीही उपाय करू शकता. उपाय साधा आणि सरळ आहे, ह्या आधीही मी सांगितलं असेल, पण रोज आपली नवीन फॅमिली आपल्याला मिळते, भेटत जाते, त्यामुळे हा उपाय तुम्हाला मी पुन्हा सांगते. तर हा उपाय जो आहे हा आपल्याला गुरुवारपासून करायचा आहे. रोजच्या रोज केला तरीही चालेल, पण प्रत्येक गुरुवारी करणं गरजेचं आहे. गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण करत असाल, पिवळ्या रंगाची स्वामींना मिठाई किंवा लाडू किंवा काहीतरी दाखवत असाल नैवेद्य म्हणून, ठीक आहे. पण गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाची जी कुठली मिठाई आहे किंवा कुठले वस्त्र आहे तुम्हाला जर दान करता येत असेल तर नक्की त्या दिवशी तुम्ही दानही करू शकता. दानाला पण तितकाच महत्त्व आहे जितका आपण उपायाला महत्त्व देतो. पण हा जो उपाय आहे हा आपल्याला प्रत्येक गुरुवारीच करायचा आहे आणि आपल्याला घराच्या बाहेर पडण्याच्या आधीच हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं? आता तुम्ही म्हणाल घराच्या बाहेर नाही पडलो तर काय करायचं? नाही पडलात तरीही चालेल, पण त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. पडणार असाल तर घराच्या बाहेर पडायच्या 5 मिनिटे आधी हा उपाय करा, नंतरच बाहेर पडा. काय करायचं आहे, आपण ज्या वेळेला स्वामींची सेवा करतो किंवा स्वामींना ज्या वेळेला आपण सारामृत स्वामींच्या समोर सारामृत वगैरे वाचत असतो किंवा कुठलीही सेवा करून झाल्याच्या नंतर एक आपल्याला आपण जिथे एखाद्या करंड्यात बघा हळदी कुंकू ठेवतो, पण हळदी कुंकू त्यातलं वापरायचं नाही. हळद ही थोडीशी वेगळी ठेवा आणि त्याच्यातली थोडीशी हळद घ्या आणि त्या हळदीचा टिक्का आपल्या स्वामींना लावा. आता आपल्या स्वामींना तो हळदीचा टिक्का लावल्याच्या नंतर काय होतं तर gurugrah म्हणजे आपले जे guru आहेत, gurugrah आहे हा मजबूत होतो आणि gurugrah ज्या वेळेला मजबूत होतो त्यावेळेला आपली प्रगती होते आणि होते आणि होतेच. ही प्रगती होण्यापासून कुणीही वाचवू शकत नाही. म्हणून मी सांगितलं की करोडपती होण्यापासून तुम्हाला कुणीही वाचवू शकत नाही, कारण guru ज्या वेळेला आपल्या पाठीशी असतात, स्वामींचा ज्या वेळेला आपल्यावर आशीर्वाद असतो आपल्यासोबत, त्यावेळेला आपलं कधीही कोणी वाकडं करू शकत नाही. पण कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. आपल्याकडून कोणाला त्रास होणार नाही ह्याची काळजी नक्की घेतली पाहिजे. तर हा हळदीचा टिक्का ज्या वेळेला तुम्ही स्वामींना लावणार त्यावेळेला तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत करत हा हळदीचा टिळा किंवा टिक्का स्वामींना लावायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातली जे व्यक्ती बाहेर पडते रोजच्या रोज त्या व्यक्तीला हा टिक्का लावायचा आहे किंवा टिळा लावायचा आहे. बरोबर कपाळाच्या मधोमध हा टिळा लावा आणि त्यानंतरच आपल्या घरातली जी करती व्यक्ती आहे तिला बाहेर पाठवा किंवा घरातल्या प्रत्येकाने हा टिक्का लावा. तर प्रत्येकाने स्वामींना टिक्का लावायचा आणि त्यानंतर तोच बोट जो आहे तो आपल्या कपाळावर लावायचा. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत स्वामींना हा टिक्का लावायचा. बघा, ह्या उपायाने तुमचा gurugrah मजबूत होणार आहे, तुमचे सगळे काही प्रॉब्लेम दूर होणार आहेत, स्वामी स्वतः तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. हा एक सत्य अनुभव आहे. काही वर्षापूर्वी सुद्धा असंच मी स्वतः करत होती आणि आज माझी परिस्थिती स्वतः मी बघते बदललेली आहे. स्वामींचा आशीर्वाद माझ्या पूर्ण फॅमिलीच्या सोबत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, हा उपाय नक्की करून बघा. ह्या उपायाला कधीही पैसे लागत नाही किंवा कुठलाही वेळ जास्त वाया जात नाही. हा उपाय नक्की करून बघा, आपला gurugrah मजबूत. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.